सगळ्यांना नमस्कार, श्री swami samarth. मी ज्योती. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. तर म्हणता म्हणता हा वर्षही कसा निघून गेला खरं समजलं नाही आणि आता काहीच दिवसात नवीन वर्षाची सुद्धा सुरुवात होणार आहे. तर आज होता मंगळवार आणि छान देव मी उजळून घेतले, कारण उद्या एकादस आहे. आणि कसं होतं ना, जेव्हा एकादस, चतुर्थी असे काही विशेष दिवस असतात ना, तर त्या दिवशी आहे ना देव साफ करण्यात आणि देवारा पूर्ण स्वच्छ करण्यातच खूप वेळ जातो. मग पूजेला ना खूप वेळ होतो. आणि कसं आहे की माझ्या घरी आता जरा लग्नाची गडबड पण आहे, म्हणून मी विचार केला की आजच देव स्वच्छ करून घ्यावे. कारण मुंबईला कसं आहे ना, पितळाची जी भांडी असतात किंवा आपले देव झाले, तुम्ही आज जरी स्वच्छ केले ना, 2 ते 3 दिवसामध्ये ते पूर्ण आहे ना काळे पडतात. म्हणून आहे ना मी एक म्हटलं आज व्यवस्थित देवारा स्वच्छ करू. आणि मला थोडंसं देवारा आहे ना थोडा खराब पण झाल्यासारखा वाटत होता, तर म्हटलं चला स्वच्छ करून घेऊया. तर बऱ्याचदा मला आहे ना खूप कमेंट्स येतात की ताई ही स्वामींची मूर्ती कुठून घेतली आहे, तुमच्या देवांच्या मूर्त्या कुठून घेतल्या, त्यानंतर ह्या पायऱ्या कुठून घेतल्या आहे. तर ह्या पायऱ्या ज्या आहेत ना ताईंनो, ह्या घरीच मिस्टरांनी बनवल्या आहे. साधे खिळे ठोकून बनवल्या आहे मेजरमेंट घेऊन. त्यानंतर दुसरा एक प्रश्न नेहमी येणारा की ताई हा जो तुमचा देवारा आहे ना तो काळा पडत नाही का? तुम्ही जर रोजच्या रोज नॉर्मल ओल्या कपड्यांनी रोजच्या रोज पुसलं ना ताईंनो, तर खरंच काळा पडत नाही. आता जवळजवळ ह्या देवाऱ्याला माझ्या 5 ते 6 वर्ष होत आली, एकदम छान आहे, कुठेच खराब झाला नाही आहे की काळा पडला नाही आहे. कारण रोज जेव्हा मिस्टर पूजा करतात ना तेव्हा ते पुसतात आणि मी जेव्हाही पूजा करते ना तेव्हा मी व्यवस्थित लिक्विडने पूर्ण क्लीन करून घेत असते. त्यानंतर एक सेकंड येणारा जो प्रश्न आहे ताईंचा की ताई हे जे आसन आहे ते तू कुठून घेतले आहे? तर हे जे आसन आहे, ही जी गादी आहे, हा जो पायऱ्यांवर जो कपडा अंथरला आहे ते सगळं मी स्वतः बनवते. मी स्वामींच्या वस्त्रांची ऑर्डर घेते, त्यानंतर मी स्वतः ह्या गोष्टींची ऑर्डर घेते. त्यानंतर पहिले आपण मूर्तींबद्दल बोलून घेऊया. तर बघा ह्या ज्या मूर्त्या आहेत ना, हे जेव्हा फर्स्ट टाईम लॉकडाऊन लागलं होतं ना त्यावेळेस आहे ना मी ह्या मूर्त्या घेतल्या होत्या. मूर्त्यांमध्ये मी बालकृष्ण घेतलेला, त्यानंतर गणपती बाप्पा घेतलेले, महालक्ष्मी, अन्नपूर्णा, घंटा आणि तुळजाभवानी आणि तो छोटासा पेला, असं मी एकाच दुकानातून घेतला आणि ते दुकान आहे कल्याणमध्ये. तर आत्ता जे नवीन ताई आणि दादा जोडले जातात ना, ते नेहमी प्रश्न करतात की तुळजाभवानीची मूर्ती कुठून घेतली आहे, बालकृष्ण कुठून घेतले आहे. म्हणून जे जुने लोक आहेत त्यांना माहितीच आहे. यावर ना ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ मी टाकला आहे, त्यामध्ये ॲड्रेस, नंबर सगळं काही डिटेल्समध्ये आहे. पण जे नवीन लोक आहेत त्यांना समजण्यासाठी पुन्हा ही माहिती देते.
तर कल्याणमध्ये ना शिवाजी महाराज चौक, शिवाजी चौक म्हणून असं ओळखलं जातं. तर तिथे आहे ना चिंतामणी ज्वेलर्स फेमस आहे. चिंतामणी ज्वेलर्सच्या स्टेट गेल्यानंतर ना तिथे सरळ विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, त्याच लाईनीमध्ये लास्टचं दुकान पूजा भांडार नाव आहे दुकानाचं, एकच आहे त्या लाईनीमध्ये. जे चिंतामणी ज्वेलर्सच्या अपोजिट जे दुकान आहे तिथे जो लास्ट शॉप आहे तिथे एकच आहे. आणि तिथून पुढे आहे ना भांड्यांचं, पितळी भांड्यांचं मार्केट स्टार्ट होतं आणि त्यापुढे सोनार गल्ली. त्यानंतर ही फक्त जी मूर्ती आहे ती मी जेजुरीहून घेतली आहे. पायथ्याशी जे दुकानं आहे, पायऱ्या स्टार्ट करायच्या आधी जे खाली दुकानं आहे तिथूनच मी ही मूर्ती घेतली आहे. ही मी जी घेतली आहे ना ती जेजुरीवरून घेतली आहे. खूप वेळा प्रश्न येतो की ही मूर्ती कुठून घेतली आहे, तर जिथे पायथ्याशी आहे ना तिथेच त्या दुकानांपैकी एक दुकानांमधून घेतली आहे. त्यानंतर माझ्या स्वामींच्या मूर्तीबद्दल येणारे बरेच प्रश्न, यावर सुद्धा स्पेशली आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे. विश्वंभर दादा म्हणून त्यांचं नाव आहे, मुंबईतच असतात. मठाच्या मूर्तीपासून ते घराच्या 3 इंच चांदी सोन्याच्या मूर्तीपासून सगळ्या मूर्ती ते बनवतात. त्यांच्या मूर्तीसारखी तुम्हाला कुठेही मूर्ती भेटणार नाही, कारण प्रत्येक मूर्तीवर कॉपीराईट लिहिलं आहे. तर ह्याबद्दलसुद्धा व्हिडिओ दिला आहे. त्यानंतर विठ्ठल रुक्माईची मूर्ती ही तुम्हाला नॉर्मली प्रत्येक गिफ्टच्या शॉपमध्ये भेटेल. ही मी माय चॉईस म्हणून कल्याणला जे पूजा भांडार सांगते ना तिथेच आहे ना, जिकडे भांड्यांची जी गल्ली स्टार्ट होते ना त्याच्या साईडला, म्हणजे या अपोजिट साईडला अजून एक गल्ली, खिडकी वडापाव फेमस आहे, त्या गल्लीमध्ये ना महावीर मार्केट लागतं, त्याच्या अपोजिट माय चॉईस म्हणून दुकान आहे, तिथून ही मी विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेतली आहे. तर विठ्ठल रुक्माईची जी मूर्ती आहे ना ती कॉमन आहे, ती कुठेही भेटेल तुम्हाला. पण ह्या पितळी ज्या मूर्त्या आहे ना ह्या खरोखर सांगते प्रत्येक दुकानात नाही भेटत. त्यानंतर ही घंटा बघा किती छान आहे. मी ज्यांच्याकडून देव घेतले ना त्यांच्याकडूनच एक घंटा घेतली होती, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर त्या घंटेला आहे ना अशी साईडला अशी ब्लॅक कलरची एक रेष होती. तर तेव्हा मी त्यांना विचारलं, ही बघा ही अशी एक रेष होती, तर ते बोलले काही नाही ताई, ही नॉर्मल आहे, जे आपलं बनवताना कारागीर जेव्हा काम करतो ना तर ते काही प्रॉब्लेम नाही आहे तुम्हाला. पण बघा त्या याचा प्रॉब्लेम झाला काय की त्याची जी रेष आहे ना तिथे पूर्ण तडा गेला. रोज घंटी वाजवून वाजवून तिथे पूर्ण तडा गेला. मी तुम्हाला दाखवते बघा पुढे, पूर्ण हे असं आहे ना तडा गेलाय बघा, इथे पूर्ण तडा गेलाय, म्हणून मग मी चेंज केली. असं शास्त्रानुसार बघितलं तर गरुड घंटी ठेवायची असते, पण मी ही ऑलरेडी गरुड घंटी एक घेतली होती, तर मग मी ही प्लेन नॉर्मल घंटी घेतली. तीही खूप सुंदर आहे आणि मोठी घंटी आहे, 550ची ही घेतलेली, पण ही पूजा भांडारमधून नाही घेतली, पुढे घेतली मी. तर तीसुद्धा खूप छान आहे. ॲक्च्युली कसं होतं ना, आपण जिथून काही वस्तू घेतो ना तर तिथे ना जे दुकानदार असतात ना, मी त्यांचं नेहमी बघितलं आहे की ते माणूस बघून अटेंड करतात, की आता खूप मोठे मोठे यूट्यूबर त्यांच्याकडे जाता म्हणून ज्यांचे कमी सबस्क्रायबर आहेत त्यांना कमी लेखतात हे माहीत नाही, पण प्रत्येक वेळेस जो रिस्पॉन्स असतो ना त्यांचा नसतो. तर आणि खूप गर्दी असली ना तर ते अटेंड करत नाही व्यवस्थित कस्टमरला, म्हणून मी जास्त मोस्ट ऑफ सजेस्ट करत नाही. मला कसं वाटतं की माझ्या शब्दावर तुम्ही जाताय तर तुम्हालाही व्यवस्थित अटेंड केलं गेलं पाहिजे आणि तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला जे हवं ना ते प्रॉपर भेटलं पाहिजे, हा माझा प्रयत्न असतो. त्यानंतर जो हा तांब्या आणि लोटा आहे ना तोही मी त्यांच्याकडूनच घेतला. त्यांच्या इथली क्वालिटी वगैरे चांगली आहे, फक्त ते कस्टमरला आहे ना व्यवस्थित अटेंड करत नाही, गर्दी असली ना ते इग्नोर करतात, मग ते कोणालाही वाईट वाटू शकतं. तर हे जे आहे ना तांब्या आणि लोटा हा नेहमी देवारात ठेवायचा, यापेक्षा छोट्या साईजचाही भेटतो. त्यानंतर ह्या पितळी ज्या प्लेट्स आहेत ना ह्या तुम्ही देव ठेवायला, एक छोटीशी पूजा मांडण्यासाठी, देवीचा अभिषेक करण्यासाठी, त्यानंतर कवड्या ठेवण्यासाठी, श्रीयंत्र ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता. त्यानंतर पादुका देखील विचारल्या होत्या, तर ह्या पादुका ज्या आहेत ना त्या मी अक्कलकोटवरून घेतल्या आहे. ह्या 350ला मी घेतल्या होत्या अक्कलकोटवरून. वटवृक्षाजवळ जी दुकानं लागतात तिथून ह्या घेतल्या आहे. ह्या तुम्हाला अक्कलकोटला कुठेही भेटतील. लाकडाच्या खोडापासून जे आपलं वटवृक्षाचं इथे जे आपलं वृक्ष आहे वटवृक्ष, तेच खोड जेव्हा पडतं ना त्यापासून ज्या पादुका बनतात ना त्यासुद्धा भेटतात. मी एक माझ्या सबस्क्रायबर आहेत ताई, मी त्यांना पाठवल्या आहेत त्या पादुका. त्यांनी नक्की सांगावं त्यांचा अनुभव कसा होता, नक्की मला कमेंट्स करा सोनाली ताई. तर त्या ताईंना मी पाठवलं, त्यांची खूप इच्छा होती अक्कलकोटच्या, त्यांना पादुका हव्या होत्या आणि मी एक दादा आहेत त्यांच्या थ्रू मी त्यांना पाठवल्या होत्या. ताई खूप खुश झाल्या होत्या. तर नक्की ज्यांना ज्यांना हव्या आहेत पादुका, प्रॉपर पादुका हव्या आहेत खोडापासून बनलेल्या, त्यांनी नक्की सांगा, मी त्या दादांचाही नंबर द्यायचा प्रयत्न करेल. त्यानंतर सेकंड माझी अजून एक कमेंट्स होती तुमची की ही धूपदाणी कुठून घेतली, तर ही मीशोवरून घेतली आहे. याची एक्झॅक्टली किंमत माहिती नाही, पण 500च्या आतली आहे ही. त्यानंतर ही याला एक हँगिंग हुक येतं आणि एक चैन येते, पण याच्यामध्ये काय आहे ना अर्धच धूप जळतं, अर्ध धूप जळत नाही. आणि जेव्हा धूप जळतं ना एक प्लास्टिकसारखा असा वास येतो, कारण ही पितळी नाही आहे. ही जी आहे ना आपण जी उरली वगैरे घेतो दिवाळीमध्ये किंवा दिवे घेतो ना, तर ते कसे आहे. आणि याच्यावर जो आहे ना गोल्डन कलर मारला आहे, पत्र्या टाईपमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये असं ते झाकण आहे ना त्याला धूपचं स्टँड आहे, ते आपण इझिली ठेवू शकतो. उरली खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे, पण धूप पूर्णपणे जळत नाही. तर ही उरलीबद्दलही तुम्हाला सांगितलं. <clears throat> त्यानंतर श्रीयंत्राचं विचारलेलं, श्रीयंत्र ही ज्यांच्याकडनं मूर्त्या घेतल्या त्यांच्याकडूनच घेतल्या आहे.
श्रीयंत्र कसं ठेवायचं ताई? श्रीयंत्र कधीही खाली पिवळा कपडा अंथरायचा छोटासा, किंवा आपली प्लेट असते त्यात पूर्ण तांदूळ, किंवा नाही प्लेटच्या खाली येलो कपडा अंथरा. कोणी कोणी प्लेटमध्ये येलो कपडा अंथरतं, त्यावर तांदूळ आणि मग श्रीयंत्र, पण प्लेट खाली येलो कपडा अंथरला तरी चालतो. त्यानंतर तांदळातच कंपल्सरी ठेवायचे. आणि ह्या ज्या लाईन्स दिसत आहेत ना, त्या लाईन्स आहे ना सरळ पूर्ण आपण जिकडे बघतो ना तर आपल्याकडे त्या दिसल्या पाहिजे, अशा पद्धतीने श्रीयंत्र ठेवायचे आणि नेहमी कुंकू. त्यानंतर ही जी आहे ना ही धूपदाणी मी घेतली आहे तिथूनच, त्यांच्या शॉपच्या पुढे एक शॉप आहे त्यांचंच आहे कदाचित, पण याची क्वालिटी व्यवस्थित नाही आहे. हे महिन्या दोन महिन्यातच ना याच्यावर असे ब्लॅक असे डॉट पडले, याची क्वालिटी मला आवडली नाही. तर मी सजेस्ट करेल की अशा प्रकारची जर धूपदाणी घेत असाल तर विचारून घ्या की म्हणजे असे काळे डाग वगैरे पडणार नाही का. हे सुद्धा मी त्यांच्याकडूनच घेतलं आहे, ज्यांच्याकडनं मूर्त्या घेतल्या आहे. खूप सुंदर आहे. त्यांच्याकडून घेतलेल्या मूर्त्या आणि जे काही वस्तू घेतल्या ना त्या क्वालिटी एक नंबर आहे, नो इश्यू. त्याच्यामध्ये भलेही साधी प्लेट घेतली असेल 40-50ची, ती त्याचीसुद्धा क्वालिटी एक नंबर आहे. फक्त एवढंच आहे की थोडंसं तिथे कस्टमर जास्त असल्यामुळे अटेंड व्यवस्थित केलं जात नाही. ह्या वाट्या देखील तिथून घेतल्या आहेत. त्यांच्या इथल्या प्रत्येक वस्तूची क्वालिटी एक नंबर आहे, एवढं मी तुम्हाला शुअर सांगू शकते. त्यानंतर तांदूळ जे आपण भरून कवड्या ठेवतो, अन्नपूर्णा, मी एका वाटीत अन्नपूर्णा ठेवते, एका याच्यात श्रीयंत्र ठेवते, तर त्यासुद्धा खूप छान आहे. त्यानंतर ही स्वामींच्या मूर्तीबद्दलही आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तर तुम्ही नक्की तो जाऊन व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती मी सांगितली आहे, सविस्तर कुठून घेतली आहे, कशी घेतली आहे, काय सगळं काही सांगितलं आहे. त्यानंतर जर जे ठाण्याच्या पुढे CSTला वगैरे राहतात ना, त्यांनी आहे ना जे भांड्याचं मेन मार्केट आहे ना भुलेश्वरला, तिथूनही मूर्त्या घेतल्या ना तिथेही छान आहे. तिकडेही तुम्हाला कमी रेंजमध्ये आणि बऱ्यापैकी चांगल्या रेंजमध्ये भेटतात. ह्या जेव्हा मी मूर्त्या घेतल्या होत्या, ह्या ज्या लाल आसनावर पुढच्या 4 मूर्त्या, त्यानंतर एक घंटी आणि तुळजाभवानीची मूर्ती, एवढंच फक्त मी तेव्हा 7,500चं घेतलं होतं. आणि आत्ता जे आहे ना, आत्ता भाव वाढले आहे. जसं सोन्या चांदीचे भाव वाढतात तसे पितळाचे आणि याचे देखील भाव वाढतात. तर त्याप्रमाणे बऱ्याच लोकांची कमेंट्स पुन्हा पुन्हा तेच येते की कसं तुम्ही कुठून घेतलं आहे, कुठून घेतलं आहे. म्हणून म्हटलं या व्हिडिओमध्ये ज्या नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनासुद्धा मदत होईल. त्यानंतर दिव्याचंसुद्धा बऱ्याच वेळा विचारलं, दिवासुद्धा मी तिथूनच घेतला आहे. खूप छान दिवा आहे. दिव्यामध्ये जर सकाळी तेल जर आपण टाकलं ना पूजेच्या वेळेस, तर संध्याकाळच्या दिवाबत्तीपर्यंत छान दिवा आहे ना छान राहतो. आणि खूप दिव्याची पण क्वालिटी खूप छान आहे, कुठेही तेल वगैरे गळत नाही, कुठेही काळा पडला नाही आहे, खूप छान. आणि ना मुंबईमध्ये ना तुम्ही देव कितीही स्वच्छ करा, काळे वगैरे असेच पडतात, पण यांच्याकडचे देव आहे ना वन वन वीकपर्यंत ना बऱ्यापैकी व्यवस्थित राहतात. तुळजाभवानीची मूर्ती तर, आणि सगळ्या मेन मूर्त्या आहे ना त्यांचा जो रेखीवपणा आहे ना तसा मला खरंच कुठल्याही शॉपमध्ये दिसला नाही. आणि सगळ्या मूर्त्या पंचधातूच्या आहेत. प्रत्येक मूर्ती घेताना तुम्ही छोटी मूर्ती घ्या पण पंचधातूचीच घ्या. बाकी पोकळ अशी कोणतीही मूर्ती घेऊ नका, त्याचा काहीही उपयोग नाही. मूर्ती छोटीशी घ्या पण ती मूर्ती पंचधातूचीच घ्या, तरच त्याला देवत्व येतं. जर तुम्ही अशा पोकळ मूर्त्या वगैरे घेतल्या ना त्याचा काहीही उपयोग नाही. आता लक्ष्मीची मूर्ती घेताना कधीही भरीवच घ्यायची असते, पण आहे ना त्याच्या खालचं जर कमळ असेल ते पोकळ असलं ना तरी चालतं. पूर्ण अशी भरीव मूर्ती तुम्हाला भेटत नाही, ती बनवून घ्यावी लागते किंवा चांदीमध्ये बनवून घ्यावी लागते. त्याच्यामध्ये पण ते लोक आहे ना आतमध्ये खालून फक्त पत्रा लावतात, आतमध्ये काहीही भरलेलं नसतं. त्यानंतर स्वामींच्या वस्त्रांबद्दल येणाऱ्या कमेंट. स्वामींच्या वस्त्रांची मी स्वतः ऑर्डर घेते, मी स्वतः वस्त्र शिवते, मुकुट बनवते. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स असतात की ताई तुम्ही वस्त्रांचा जो आहे तो रिप्लाय देत नाही किंवा तुम्ही आम्हाला सांगत नाही प्राईज वगैरे. बघा ताईंनो, कसं असतं ना की जेव्हाही तुम्ही आहे ना मॅसेज टाकताना माझी इतक्या इतक्या इंचाची मूर्ती आहे हे लिहिलं ना तर मी तुम्हाला रिप्लाय देऊ शकते. कोणी कोणी ताई ना हाय श्री स्वामी समर्थ बस एवढंच लिहून पाठवता, पुढे काय म्हणजे ते मॅसेजचं काही विचारलं ना तर लवकर त्यांचा 2-2 दिवस रिप्लाय नसतो. मग कसं देणार तुम्हीच सांगा रिप्लाय. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही फक्त मला मॅसेज टाईप करा की ताई आमची 2 इंचाची मूर्ती आहे, 3 इंचाची मूर्ती आहे, मठातली मूर्ती आहे, जी काही 1 फुटाची मूर्ती आहे ते हे करा. त्यानंतर आम्ही लगेच फोटो सेंड करतो समोरच्याला आणि प्राईजही सेंड करतो. त्यानंतर जी आहे ती ऑर्डर घेतली जाते. आता माझ्याकडचे रेट आणि बाकीच्या लोकांकडचे रेट खूप डिफरंट आहे, कारण फक्त त्याचं एकच आहे की क्वालिटी. तुम्हाला क्वालिटी एक नंबर भेटेल. मुकुटचं जे वर्क आहे आणि मुकुटचं जे काम आहे ते तुम्हाला कुठेच भेटणार नाही, कारण मी वस्त्र होलसेलमध्ये कधीच देत नाही. जसं आपण कस्टमाइज करून साडी घेतो, कस्टमाइज करून आपण आपलं ब्लाऊज घेतो, कस्टमाइज करून कोणतीही गोष्ट घेतो तर त्याची किंमत तेवढी असतेच. माझ्याकडे वस्त्र रेडी नसतात, जेव्हा तुमची ऑर्डर येते तेव्हाच मी बनवून देते. साधा आपण ब्लाऊजला एक लेस लावायला गेलो ना तरी त्याचे एक्स्ट्राचे पैसे घेतात. तर तुम्ही विचार करा ह्या एवढ्या बारीक कामात किती मेहनत, आणि बनवायचं म्हणून बनवत नाही आम्ही, खूप म्हणजे खूप म्हणतात ना खूप विचार करून, खूप मेहनतीने आणि खूप कंबर पाठ एक करून हे काम करतो. म्हणून ज्या ताईंना खूप जास्त प्राईज वाटते ना त्यांनी नक्की मार्केटमध्ये अशा कामाचे किती पैसे मोजावे लागतात हे नक्की बघावं.
त्यानंतर एखाद्या दोन ताईंच्या ऑर्डर मागे पुढे होतात. मी खरं सांगते, माझ्याकडे ऑर्डर दिल्यानंतर महिना ते 1.5 महिना लागतो. पण ज्या ताईंचं आहे ना नॉर्मल ऑर्डर असतात किंवा ज्या ताईंना वाटतं की म्हणजे जास्त असं किचकट काम त्यांचं नसतं किंवा 17 मेसेज त्या करत नाही ना, अशा ताईंना खरोखर मी लवकरात लवकर ऑर्डर देण्याचा प्रयत्न करते. ज्या ज्या ताईंना 2 दिवस ते 1 वीकच्या आत ऑर्डर दिल्यावर भेटले आहे त्या ताईंनी नक्की या व्हिडिओखाली कमेंट्स करा. त्यानंतर आपला रांगोळीविषयीचा व्हिडिओला खूप प्रेम दिल्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक धन्यवाद करते. त्यानंतर वाराच्या रांगोळी ज्या आहेत त्याचं महत्त्व देखील मी सांगितलं आहे. हे साचे मी एकदा उल्हासनगरवरून घेतले, पण याची क्वालिटी बिलकुल चांगली नाही आहे. स्पष्ट आणि ठसठशीत अशी रांगोळी उमटत नाही. तर जेव्हाही तुम्ही वाराच्या रांगोळ्या घेताना व्यवस्थित बघून घ्या की ते वाराची जी रांगोळी आहे ना ती व्यवस्थित अशी उमटली पाहिजे, तर आहे ना ते छान दिसतं. ही पण उमटते पण एवढी नाही, गोंधळ होतं त्या रांगोळीचं. बघा तुम्ही जेव्हा रांगोळी काढून होईल तेव्हा. आणि खरंच ताईंनो, नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. असं तर आपला मराठी पाडव्यापासून नवीन वर्ष चालू होतं, पण चला इंडियन कॅलेंडरनुसार हेही वर्ष आपण सेलिब्रेट करतोच. पण हे वर्ष, येणारं वर्ष तुम्हाला खूप सुख समृद्धीचं जावोच, पण सगळ्यांना म्हणतात ना आरोग्य मेन आहे. तर मी प्रत्येकच आरोग्याबद्दल बोलत असते का, तर ते खूप महत्त्वाचं आहे. आरोग्य तुमचं व्यवस्थित असेल तर तुम्ही 2 पैसे कमवू शकता आणि आनंदी राहू शकतात. म्हणून मी स्वामींना एकच प्रार्थना करते की प्रत्येकाचं आरोग्य, जेवढ्याही ताई माझे व्हिडिओ बघतात, जेवढेही दादा माझे व्हिडिओ बघतात, त्यांच्या प्रत्येकाच्या फॅमिली मेंबर आणि फॅमिलीचं आरोग्य खूप छान राहू दे, त्यांच्या परिवारामध्ये नेहमी एकोपा राहू दे, त्यांना खुश राहू दे, त्यांना समाधानी राहू दे, त्यांच्या लक्ष्मीमध्ये भरभराट होऊ दे आणि त्यांना नेहमी आनंदी ठेवून आनंदात माझे व्हिडिओ बघू दे. तर बघा इथे छान अशी आपली मंगळवारची पूजा झाली आहे. बऱ्याच दिवसानंतर मी हा व्हिडिओ करते आहे पूजेचा, कारण लग्नाची थोडी गडबड आणि ऑर्डरची पण. बघा ही दिसताना तुम्हाला स्पष्ट दिसते ती रांगोळी, पण समोर एवढी स्पष्ट दिसत नाही. तर इथे बघा स्वामी किती सुंदर दिसत आहे आणि बाप्पाला आहे ना छान असे फुलं आले होते, ते सुद्धा मी ठेवले होते. त्यानंतर सुंदर अशी माझी आजची पूजा झाली. कशी वाटली पूजा कमेंट्स करा ताईंनो. कमेंट्स करण्यामध्ये तुम्ही खूप कंजूसी करताय. व्हिडिओ बघतात आणि बघता बघता लाईक आणि कमेंट्स करायचंच ताई लोकं विसरतात. तर प्लीज तुमच्या कमेंट्समुळे आहे ना मला आणि बाकी यूट्यूबरला पण आहे ना एक प्रोत्साहन भेटतं. आम्हाला आमची पोचपावती भेटते की आम्ही जसं जे काही करतो आहे ना ते समोरच्याला कसं वाटतंय. कारण असं तर आपण फेस टू फेस बोलू शकत नाही. ॲटलिस्ट तुमच्या कमेंट्समुळे तरी कळतं की ताई किती प्रेम करताय, तर म्हणून कमेंट्स करा. त्यानंतर हे सुंदर अशी माझी तुळस बघा किती छान आहे. या वृंदावनबद्दल पण बऱ्याच कमेंट्स आल्या, तर त्याच्याबद्दलही मी सांगितलं आहे. तर चला ताईंनो, हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी आणि आनंदाचं जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री swami samarth.